आज आपण मस्त कुल्फी समोसा पाहणार आहोत. पावसाळा विशेष कुरकुरीत असा हा कुल्फी समोसा आज आपण या ठिकाणी पाहतो आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो बटाटे घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्यात गरम पाणी घातलं आहे आणि कुकरचं झाकण लावून याच्या मंद आचेवरती 4 शिट्ट्या करून घेणार आहे. आता ह्या शिट्ट्या होतात तोवर आपण हे जे ब्रेड घेतले आहे, जे आपण ह्या समोस्यासाठी वापरणार आहेत, त्याचे असे काट कापून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जे रेग्युलर व्हाईट ब्रेड असतात ते वापरले तरीही चालणार आहे. तर या ठिकाणी चारही अशा या कडा असतात त्या कापून घ्यायच्या. तर सगळ्याच ब्रेडच्या मी कडा या ठिकाणी कापून घेणार आहे. आता या सगळ्या ब्रेडच्या कडा कापून झाल्या आहेत. आता या कडासुद्धा आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायच्या आहेत, त्यामुळे आपण याचे ब्रेड क्रम्स करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे क्रम्स करून घेणार आहोत. तर सगळ्या कडा आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत आणि याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीचे आपले हे ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. आता हे ब्रेड क्रम्स एका मोठ्या किंवा पसरट प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता समोसासाठी जी भाजी लागते त्याचा मसाला या ठिकाणी तयार करणार आहोत. या ठिकाणी मी 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कढीपत्ता आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बडीशोप आणि जे धणे घेतले ते थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने थोडेसे जाडसर बारीक झाल्यावरती यामध्ये आपण बाकीचं जे जिन्नस घेतलं आहे मसाल्याचं ते ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. आलं घालून घ्यायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि 4 हिरव्या मिरच्या या ठिकाणी मी घेतल्या आहे. ह्या तिखट मिरच्या असतात. तुम्हाला अजून तिखट आवडत असेल तुम्ही अजून यामध्ये मिरच्या ॲड करू शकतात किंवा कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून 1-2 मिरच्या कमी करू शकतात. हे सर्व वाटण थोडंसं जाडसर आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीचं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण एका डिशमध्ये शिफ्ट करून घेणार आहोत. हे पहा, या ठिकाणी मी हे एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या डिशमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा या ठिकाणी मी कापून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण जी स्लरी तयार करणार आहोत ह्या समोशासाठी ती बघणार आहोत. या ठिकाणी मी कणिक घेतलेली आहे 3 मोठे चमचे, कॉर्नफ्लॉवर घेतले 3 मोठे चमचे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. या ठिकाणी मी कणिकचा वापर केलेला आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास या ठिकाणी तुम्ही मैदा ॲड करू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता हा घोळ तयार करून झाल्यावरती आपण याला बाजूला ठेवणार आहोत. हे बघा, या पद्धतीने एकही गाठ न राहता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या कन्सिस्टन्सीचं आपण हे घोळ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्यावरनं आपण असा बोट लावला की अशी छान रेष पडते, इतकी कन्सिस्टन्सी याची असली पाहिजे. आता आपण स्लरी बाजूला ठेवूयात आणि जे ब्रेड आपण कडा कापून घेतलेले होते ते असे लाटून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने ते छान असे प्लेन करून घ्यायचे. सगळेच ब्रेड व्यवस्थित असे लाटून झाले की साईडला आपण ठेवून घेणार आहोत. हे बघा, ब्रेड घेताना थोडासा फ्रेश घ्यायचा, म्हणजे हे लाटल्यावरती पटकन बारीक होतात. जर आपल्याला जुना ब्रेड असेल तर त्याचे थोडेसे क्रम्स वेगळे होतात, त्यामुळे फ्रेश ब्रेड असला तर हा समोसा खूप छान तयार होतो. तर या ठिकाणी आपले बटाटे छान उकडून झालेले आहेत. हे पहा, अगदी मस्त ते शिजलेले आहेत. आता हे आपण निथळून घ्यायचेत आणि त्याची सालं काढून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने मी बटाट्यांची सर्व सालं काढून घेणार आहे.
हे बघा, आणि गरम गरमच थोडंसं शक्य असेल तर बटाट्यांची सालं काढायची, कारण की गरम गरम बटाटे व्यवस्थित स्मॅश होतात. ह्या ठिकाणी टीप आहे. हे पहा, थोडेसे कोंबट आणि गरम बटाटे आपण स्मॅश केले की ते लगेचच स्मॅश होतात, स्मॅश करायला अजिबात वेळ लागत नाही. आणि जर बटाटा थंड झाला तर ते व्यवस्थित स्मॅश होत नाही आणि बटाट्यामध्ये गाठी राहतात. हे बघा, आता समोसाची भाजी जी मी करणार आहे ती एकदम स्मॅश केलेल्या बटाट्यांची करणार आहे. तुम्हाला थोडेसे जाडसर तुकड्यांची भाजी आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी बटाटे कापून घेऊ शकतात. तर आपला हा बटाटा स्मॅश करून या ठिकाणी झालेला आहे. आता आपण भाजीची तयारी करणार आहोत. आता एका तडक्या पॅनमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घेतलं आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यावर जिरं घातलं आहे. जिरं घालून झाल्यावर त्यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. छान जिरं मोहरी तडकलं की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान बारीक चिरला तर ह्या समोस्यांमध्ये त्याची टेस्ट फार छान येते. हे बघा, मस्त आपला हा कांदा आपण यामध्ये परतवून घेतलेला आहे आणि चवीपुरता यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलं आहे. मीठ घातल्याने कांदा पटकन मऊ होतो आणि आपली ही फोडणी लगेचच तयार होते. कांदा छान मिनिटभर आपण परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर जो मसाला आपण तयार केला आहे, आलं लसूण मिरची बडीशोप आणि धण्याचा, तो यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित या कांद्यासोबत ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतला गेला, छान तळला गेला की याची टेस्ट समोशात खूप छान उतरते. आता एक अर्धा मिनिटभर आपण हा मसाला यामध्ये छान परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा या ठिकाणी मी किचन किंगचा मसाला घेतलेला आहे. एक पाव चमचा यामध्ये आपण हळद घालायची आहे. हळद घालून झाल्यावर यामध्ये धणं आणि जिऱ्याची पावडर आहे ती यामध्ये अर्धा चमचा घालायची आहे. आता हे मसाले व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. या मसाल्यांनी समोसाला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे जर किचन किंगचा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी थोडासा पावभाजी मसाला घातला तरीही समोसाची टेस्ट खूप छान येते. तर आपला हा मसाला छान गॅसवर परतवून झालेला आहे. आता हा सर्व मसाला आपण ज्या कढईत बटाटे स्मॅश केले त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तीही घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घालून झाल्यावरती सगळं मिश्रण छान एकजीव करायचं आहे आणि आपली ही समोसाची भाजी रेडी करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने चमच्याने किंवा हाताने तुम्ही हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपली ही मस्त समोस्याची भाजी तयार झालेली आहे. तर ह्या भाजीचे तुम्ही पराठे करू शकता, ह्या भाजीचे तुम्ही बटाटे वडे करू शकतात, या भाजीचे तुम्ही सँडविच करू शकता. हीच भाजी वापरून मी बटाटे वडेही करणार आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर या ठिकाणी आपण कुल्फी समोसा बनवतोय, त्यामुळे या ठिकाणी जे कुल्फीच्या काड्या असतात किंवा ज्या स्टिक्स असतात, आईस्क्रीम किंवा कुल्फीच्या स्टिक्स असतात, या ठिकाणी मी वापरलेले आहेत. आता जो ब्रेड आपण मस्त लाटून घेतलेला होता त्या ब्रेडला जी स्लरी केली आहे ती चारीकडनं व्यवस्थित लावून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने सगळीकडनं व्यवस्थित ही स्लरी लावली तर हा जो समोसा आहे आपल्याला बंद करायला मदत होते. हे बघा, सगळीकडनं व्यवस्थित दाटसर ही स्लरी लावून झाली की यामध्ये आपण आता भाजी भरणार आहोत. तर भाजी घेताना थोडीशी तिला हातावर घ्यायची आहे आणि थोडासा त्याचा लांबट गोळा करायचा आहे आणि ह्या ब्रेडवर त्याला ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने थोडा लांबट शेप या भाजीला द्यायचा आहे आणि याला आपण ब्रेडवर ठेवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी ह्या समोस्यामध्ये बटाट्याची भाजी तयार केली आहे. तुम्हाला हवं असल्यास चीज, पनीर जे पिझ्झ्यासाठी टॉपिंग असतात ते यूज करूनसुद्धा तुम्ही हा पिझ्झा समोसा बनवू शकतात. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हा समोसा बंद करायचा आहे. बटाट्याची भाजी लांबट ठेवल्यानंतर एक साईड बंद करायची, त्यानंतर त्या साईडवर दुसरी साईड या पद्धतीने बंद करायची आहे. वरून थोडीशी अजून हवं असल्यास भाजी घालायची, तिला छान प्रेस करायचं. त्यानंतर आपण ज्या स्टिक्स घेतलेल्या आहेत त्या स्टिक्स यामध्ये इन्सर्ट करायच्या आहे, घालायच्या आहेत. हे बघा, आता सुरी घ्यायची आणि जे टोक आहे ब्रेडचं खालचं त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने हे चिपकवून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी सुंदर कुल्फीच्या आकाराचा कुल्फी समोसा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही या ठिकाणी स्टिक्स नाही वापरल्या तरी चालतील, पण ह्या स्टिक्स समोसा खाताना हातात धरून खाता येतात आणि लहान मुलांना फार अट्रॅक्टिव्ह वाटतात, त्यामुळे मी ह्या पद्धतीने ह्या समोसामध्ये ही स्टिक इन्सर्ट केलेली आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व समोसे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला अजून एक समोसा मी या ठिकाणी तयार करून दाखवते. तर या ठिकाणी मी आधीच खालच्या साईडने कट देऊन घेतलेला आहे आणि चमच्याने सगळीकडनं ही स्लरी या ठिकाणी मी लावून घेते आहे. आणि पहिल्या पद्धतीनेच आपण बटाट्याची भाजीचा थोडासा लांबट उंडा तयार करायचा आहे आणि यामध्ये घालायचा आहे. यामध्ये तुम्ही चीजही ॲड करू शकतात. तुम्हाला हवं असल्यास अजून काही मसाले किंवा ड्रायफ्रूट्स या भाजीमध्ये तुम्ही ॲड करू शकतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या समोश्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे जिन्नस ॲड करू शकतात. हे पहा, ब्रेडची एक साईड अशी या उंड्यावरती ठेवायची आहे आणि दुसरी साईड ज्याला आपण हा घोळ लावून घेतला आहे ती साईड यावर ठेवून याला चिपकवून घ्यायची आहे आणि मस्त असा कोणाच्या आकाराचा कुल्फी समोसा आपला तयार झालेला आहे. हा समोसा करायला अगदी सोपा आहे. कोणत्याही प्रकारचं पीठ या ठिकाणी मळावं लागत नाही, पिठाची कन्सिस्टन्सी चेक करायची गरज नाही. अगदी झटपट तयार होणारे आपले हे समोसे आहेत. त्या ठिकाणी मी एक स्टिक्स घातलेली आहे आणि या पद्धतीने हा समोसा मी या ठिकाणी बंद करून घेते आहे. अगदी पटकन सोप्या पद्धतीने तयार होणारा हा समोसा आहे. कोणत्याही प्रकारचं मैदा किंवा कणिक या ठिकाणी मळावी लागत नाही. अगदी झटपट ब्रेड आणायचे आणि त्यामध्ये ही भाजी भरून हे समोसे झटपट तयार करायचे. हे बघा, आपल्या ह्या ठिकाणी दुसरा समोसाही मस्त बंद करून झालेला आहे. दुसरा कुल्फी समोसाही आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. या पद्धतीने मी 6 समोसे या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. आता जी स्लरी आपण तयार केली आहे त्यामध्ये हा समोसा घ्यायचा आहे आणि डीप करायचा आहे. तर स्लरीचं जे मी बाऊल घेतलेले आहे ते थोडं माझ्याकडनं छोटं झालेलं आहे. थोडंसं पसरट बाऊल जर घेतलं तर समोसा त्यामध्ये मस्त बसतो आणि त्याला स्लरी लावायला सोपं जातं. या ठिकाणी मला हातावर घेऊन ही स्लरी घालावी लागते आहे, कारण की हे बाऊल थोडंसं छोटं आहे. हे पहा, या पद्धतीने सगळीकडनं ह्या समोसाला स्लरी कोट करायची आहे.
आता यामध्ये मी हा समोसा डीप करते. तुम्ही बघा, थोडंसं हे बाऊल छोटं पडत आहे, त्यामुळे बाऊल घेताना थोडं पसरट घ्यायचं, म्हणजे ही स्लरी त्यावरती व्यवस्थित आपल्याला कोट करता येईल. आणि हा समोसा कोट करताना किंवा यावरती ब्रेड क्रम्स लावताना याला स्टिकद्वारे धरू नका, तुम्ही समोस्याला पकडा, कारण की स्टिक जोवर आपण तळत नाही तोवर ह्या समोस्यामध्ये घट्ट बसली जात नाही. त्यामुळे या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने आपण हा समोसा या क्रम्समध्ये घालायचा आहे आणि सगळीकडनं व्यवस्थित हे क्रम्स याला कोट करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने हे क्रम्स मी यावरती घालून घेते आहे आणि मस्त पूर्ण समोस्याला ते कोट करून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत, क्रंची, क्रिस्पी असा हा आपला समोसा तयार होतो. अगदी चविष्ट, लहान मुलंच काय तर अगदी मोठेसुद्धा आवडून खातील इतका सुंदर चविष्ट हा लागतो. तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे, काहीतरी गरम कुरकुरीत खायची इच्छा असेल तर हा समोसा घरी एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, या पद्धतीने सगळीकडनं छान आपण हा समोसा ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेतलेला आहे आणि समोसा व्यवस्थित हाताळायचा आहे, नाही तर ही स्टिक्स त्यातनं बाहेर निघू शकते. हे बघा, मस्त सगळीकडनं आपण याला ब्रेड क्रम्सने कोट करून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सगळे समोसे स्लरीत बुडवायचे आहेत आणि क्रम्स लावून त्याला कोट करून घ्यायचे आहेत. तर सहाही समोसे मी व्यवस्थित ब्रेड क्रम्समध्ये कोट केलेले आहे आणि या ठिकाणी मी 6 स्लाइस ब्रेडच्या घेतल्या होत्या आणि साही स्लाइसचे जे काट आहे ते बारीक करून आपण क्रम्स तयार केले होते. म्हणजे साही स्लाइसचे जे क्रम्स आहेत ते आपण या ठिकाणी वापरले आहेत, स्लाइस या ठिकाणी वाया गेलेले नाही आहेत. आता या ठिकाणी आपण तेल गरम करत ठेवले, त्यात छोटासा बॉल घातला आहे, तो असा वरती आला आहे आणि काळा नाही झाला आहे, त्याला छान बुडबुडे सुटला आहेत. याच स्टेजवरती आपण यामध्ये समोसा सोडायचा आहे. या आठवण ठेवा की स्टिक्स आपल्याला पकडायची नाही आहे, जोवर समोसा तळला जात नाही तोवर, त्यामुळे समोसाला पकडायचं आहे आणि तेलामध्ये हळूवार आपण हा समोसा सोडायचा आहे. तर या ठिकाणी आपण दोघं साईडने हा समोसा छान उलटंपलटं करून क्रिस्पी तळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला समोसा टाकताना तेल हे थोडंसं मध्यम आचेवर ठेवायचं आणि समोसा दोघं साईडने थोडासा कडक झाला की नंतर गॅस हा मंद करून याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा, या ठिकाणी मी पसरट कढई घेतली आहे तेलाची आणि त्यामध्ये हे समोसे सोडलेले आहेत आणि वरून पळीने असं तेल घालून वरची साईड पण थोडीशी तळून घेते आहे. आता खालची साईड थोडीशी कडक झालेली आहे, आपण हिला पलटी करून घ्यायचं आहे आणि पलटी करून पण खालच्या साईडने आपण हा समोसा तळून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटामध्ये, 2 ते 2.5 मिनिटात आपला हा समोसा तळून होतो, कारण की आपण या ठिकाणी मैदा न वापरता ब्रेड वापरलेला आहे आणि ब्रेडचा समोसा तळायला खूप जास्त वेळ लागत नाही. हे बघा, या पद्धतीने अलटीपलटी करून दोघं साईड छान क्रिस्पी होईपर्यंत आपण हा समोसा तळून घेतलेला आहे.
चमच्याच्या साहाय्याने वरच्या साईडने तेल घालायचं आणि मस्त आपला हा समोसा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तीचं तेल घालून हे समोसे तयार करून घेऊ शकतात, पण या ठिकाणी मी थोड्याशाच तेलामध्ये हे समोसे तळते आहे, कारण की वरून पळीने आपण यावरती तेल टाकतो, त्यामुळे असं डीप होईपर्यंत तेल टाकायची यामध्ये गरज नाही. एक 2 ते 3 मिनिटात छान आपला क्रिस्पी कुरकुरीत समोसा तयार झालेला आहे. आता ह्या स्टिकला पकडून तुम्ही कुल्फीसारखा हा समोसा एन्जॉय करू शकतात. हे बघा, आता ही स्टिक यामधनं निघणार नाही, कारण की ती तळली गेलेली आहे आणि मस्त त्यामध्ये छान घट्ट झालेली आहे. मस्त कुरकुरीत असा आपला कुल्फी समोसा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.